तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
आयुर्वेदाचार्य या आपल्या पदवीबरोबर निसर्ग हबच्या प्रमुख फॉर्म्युलेटर म्हणून प्रसिद्ध असलेल्या डॉक्टर आरती सोमण या आहेत आपल्या आजच्या विशेष अतिथी. निसर्ग हर्बच्या प्रमुख फॉर्म्युलेटर या रूपात त्यांचं योगदान खूपच मोठं आहे. आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करताना निदान पद्धती व आजारावर औषधांच्या माध्यमातून उपाय आणि असामान्य क्षमता हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. औषध सुरक्षा आणि नैदानिक संशोधन यामध्ये त्यांचा विशेष हातखंडा आहे. 2012 मध्ये त्यांनी निसर्ग हबमध्ये प्रवेश केला. आपल्या कामातील कौशल्य आणि प्रामाणिकपणा यामुळे उल्लेखनीय प्रगती करत 2023 मध्ये त्या सोनार्क फार्मास्युटिकल्सच्या प्रमुख फॉर्म्युलेटर आणि संचालिका म्हणून रुजू झाल्या. 2001 पासून अमेरिका आणि युरोपला औषध निर्यात करणाऱ्या आरती सोमण या निसर्ग बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या औषध अर्क उत्पादन करणाऱ्या कंपनीच्या प्रमुख हर्बल सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. पारंपरिक आयुर्वेदिक ज्ञान आधुनिक वैज्ञानिक संशोधनाबरोबर जोडणे यात त्यांचं विशेष कौशल्य आहे. संतुलित जीवनशैली आणि आयुर्वेदिक तत्वांशी सुसंगत आहाराचं महत्त्व सांगणाऱ्या निसर्ग हबच्या आरती सोमण यांच्या संशोधन प्रक्रियेला आमचा मानाचा मुजरा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सहृदय सहर्ष स्वागत करते. सौंदर्य, बुद्धी आणि दयाळू मन हे जर आपल्याला कोणात दिसत असेल तर ते दोन व्यक्तींमध्ये दिसतं. एक म्हणजे ईश्वर आणि दुसरी म्हणजे स्त्री.
सतत कितीही अडचणी आल्यात तरी हसत राहते ती स्त्री. आयुष्यात कुठल्याही अडचणीवर मात करताना संसार आणि व्यवसाय याची उचित सांगड घालते ती म्हणजे स्त्री. आणि तिचे आकाश पेलताना या कार्यक्रमात असंच संसार आणि व्यवसाय याची फार सुंदर कसरत करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी मी सातत्यानं गप्पा मारत असते. या प्रत्येक मैत्रिणीचं वेगळेपण आहे, तिचा व्यवसाय वेगळा आहे, येणाऱ्या अडचणी कदाचित बऱ्याचशा सारख्या असतात, पण त्यावर मात करण्याचा प्रयत्न हा प्रत्येकीचा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. आणि म्हणूनच त्या सगळ्यांशी बोलताना मला खूप छान वाटतं. तुम्हालाही ऐकताना नक्की छान वाटत असेल. आज अशीच एक निसर्ग हब ह्या कंपनीची सर्वेसर्वा आयुर्वेदाचार्य डॉक्टर मैत्रीण आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे, ज्यांचं नाव आहे आरती सोमण. आरती, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
मंडळी, प्राचीन संस्कृती आणि विज्ञान यांचा सुंदर संगम म्हणजे आयुर्वेद. आज आयुर्वेदाकडे लोक आरोग्यासाठी अतिशय आशेनं बघतात, पण नुसती उपचार पद्धती नाही बरं का, तर त्यातलं संशोधन हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आरतीने वेगवेगळ्या आजारांवर वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन केलं आहे, त्याचे पेटंट त्यांच्याकडे आहेत आणि म्हणूनच केवळ उपचार न करता आयुर्वेदातलं संशोधन हा महत्त्वपूर्ण भाग त्या अतिशय कसोशीनं सांभाळत आहेत. चला मारूया त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा आणि जाणून घेऊया त्यांचा हा सगळा प्रवास. कशी आहेस आरती?
मी छान, मस्त.
छान वाटतंय तुला भेटून.
<chuckles> हो,
आयुर्वेदाचार्य म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर अशी नुसती तू नाही आहेस, तर त्यामध्ये तू खूप वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन करते आणि ते सगळं खूप इंटरेस्टिंग आहे आणि म्हणून आम्हाला ऐकायला आवडणार आहे.
नक्कीच.
या तुझ्या सगळ्या प्रवासाकडे वळण्याआधी मला तुझ्या माहेरी कशा प्रकारचं वातावरण होतं आणि तू अगदी लहानपणापासूनच आयुर्वेदातच काहीतरी करायचं असं ठरवलं होतं का, किंवा डॉक्टर व्हायचं असं ठरवलं होतंस का, हे पहिल्यांदा अगदी थोडक्यात ऐकायला आवडेल.
माझं माहेर सातारचं आहे आणि सासर पण सातारचं आहे ॲक्चुअली.
बर. अच्छा.
माझा जन्म जरी कोल्हापूरचा असला तरी माझं पूर्ण शालेय शिक्षण आणि 12वीपर्यंतचं शिक्षण साताऱ्यात झालेलं आहे.
हम्म.
त्यानंतर पुण्यातून मी आयुर्वेदाची पदवी घेतली आणि पुन्हा साताऱ्यालाच आले आणि लग्नही साताऱ्यात झालं, पुढचं सगळा माझा प्रवासही साताऱ्यात झाला. माझं माहेरचं वातावरण सांगायचं म्हटलं तर आई-वडील माझे दोघंही सरकारी ऑफिसात कार्यरत होते आणि त्यामुळे घरचं वातावरण अतिशय साधं आणि बाळबोध असं वातावरण होतं, की सकाळी 9 ते 5 ऑफिस, नंतर आई-वडील आल्यावरती संध्याकाळचे श्लोक पठण, देवाचं काही करणं आणि घरात आजी-आजोबा असल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे, की ते एक वेगळंच वातावरण, वेगळ्या संस्कारांचं वातावरण असतं.
हम्म. हं. संस्कार. म्हणजे संध्याकाळ झाली की शुभं करोती म्हणायचं.
हो, हो, हो.
अगदी अगदी दिवे लागणीच्या वेळेला 7च्या आत घरात मुलींनी यायचं.
अगदी, अगदी तसंच वातावरण होतं माहेरीसुद्धा.
<chuckles> हां.
आणि जरी इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण झालं असलं तरी घरगुती वातावरण हे सगळं पूर्णपणे मराठमोळं आणि मराठीची देखील गोडी तितकीच होती, संस्कृत श्लोकांची देखील गोडी तितकीच होती.
हं.
त्यामुळे नाही म्हटलं तरी एक लहानपणापासून रुजत गेलं की संस्कृत विषयीची आवड किंवा आजी सुद्धा आमची लहानपणी काही आजार झाला किंवा घरात वापरल्या गेलेल्या अनेक आजारांसाठी गेलेल्या गोष्टी आणि आजीच्या पोतडीतल्या म्हणतो त्या प्रकारे ती छोट्या-छोट्या आजारांवरती सतत आम्हाला काढे करून द्यायची किंवा हां, बस काही एखादं औषध चोळायची, वेखंड चोळायची, सर्दी वगैरे झालं की हे मी बघत आलेली आहे.
हं. हो. हं. घरगुती, घरगुती सगळे. हो, हो. हां.
त्यामुळे मला कुतूहल लहानपणापासूनच होतं आणि मग हळूहळू त्या क्षेत्रात गेल्यावर अजून इंटरेस्ट वाढत गेला.
खूपच छान. पण ना नेहमी आम्ही असं ऐकतो की आता लोकं हळूहळू जिथे लोकांना लक्षात येतं की आता ॲलोपॅथीमध्ये आपल्याकडे औषधोपचार नाही आहे, संपलंय, तिथे लोकं आयुर्वेदाकडे वळतात.
हं. बरोबर.
मग तो पुन्हा एक प्रयोगच असतो.
हो.
सातत्याने असं ऐकायला मिळतं की अतिसेवन आयुर्वेदाचं किंवा औषधांचं हे जसे त्याचे फायदे आहेत तसे तोटे पण आहेत, ते हानिकारक पण आहे.
हं.
तुझं काय त्याच्यावर मत आहे?
बरोबर आहे. आता काय होतं, आयुर्वेद हा फक्त जीर्ण व्याधींसाठीच वापरता येतो किंवा त्याची काय म्हणतो आपण कार्य त्याचं जे आहे ते खूप स्लो आहे आणि त्याच्यामुळे खूप उशिरा रिझल्ट्स येतात असा एक समज आहे.
हो.
पण तसं काही नाहीये. लोकं सगळीकडे कंटाळले की मग आयुर्वेदाकडे वळतात तुम्ही म्हटल्याप्रमाणे.
जिथे काही उपाय राहत नाही.
त्यामुळे तो उपाय राहत नाही आणि त्यामुळे तो ऑलरेडी जीर्ण किंवा क्रॉनिक झालेला असतो.
हं, हं.
मग अशा वेळेला मुळापासून त्याचे उपचार करणे हे गरजेचं आहे.
हं.
आणि आयुर्वेदामध्ये काही वेळेला ड्रॉबॅक्स देखील असू शकतात, की काही प्रकारची भस्म वापरली जातात, जसं की पारा, गंधक अशा गोष्टी वापरल्या जातात.
हो. हं.
त्याचं पूर्णपणे त्याचं शोधन नीट केलं आहे का, किंवा त्याचं भस्मीकरण चांगल्या प्रकारे केलं आहे का, आणि त्याच्यामध्ये ॲडल्ट्रेशन काही नाही आहे ना, किंवा क्वालिटी जी वापरतो आपण औषधांची ती चांगल्या प्रकारची आहे ना, याचा विचार करणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं.
फक्त तुम्ही एक कोणती गोष्ट प्रमाणामध्ये जर करत असाल तर त्याचा उपयोग व्यवस्थित होऊ शकतो.
हं.
पण आता आपण फॉर एक्झाम्पल करोनाच्या वेळी बघूया की काढे घ्यायला सांगितले की घशामध्ये तुम्हाला कोणतेही बॅक्टेरियाज राहणार नाहीत, व्हायरस राहणार नाहीत, म्हणून तुम्ही काढे करा.
हं. राहू नये म्हणून. हं.
तर काढ्यांमध्ये देखील वापरली गेलेली जी औषधी वनस्पती म्हणजे पिंपळीसारखी, तुळशीसारखी, लवंगेसारखी उष्ण औषधी सगळी वापरली गेली आणि त्याचा देखील अतिसेवन केलं गेलं.
हं. हं.
मग अशा वेळेला ऑफकोर्स त्याचा दुरुपयोग किंवा दुष्परिणाम तुम्हाला दिसणार.
हं.
मग इतर आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स आणि तुमच्या प्रॉडक्टमध्ये काय फरक आहे?
निसर्ग हर्ब्स ही संकल्पनाच अशी आहे की निसर्गाच्या जवळची असणारी, जी की झाडं, वनस्पती वनस्पती वापरून आणि केवळ त्यांचाच एक्स्ट्रॅक्ट वापरून, जे की अतिशय पोटंट, अतिशय प्युअर असतील अशा वनस्पतींचा वापर करून जास्तीत जास्त पोटंट औषधं बनवणे हे आमचं ध्येय आहे.
हां. हं. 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 हं, हं.
आणि कमीत कमी औषधांचा, म्हणजे आता तुम्ही बघता की आयुर्वेदामध्ये एक 20-30 औषधं एकत्र करून त्याचे काढे तयार करून दिले जातात.
बरोबर.
कोणत्या औषधीचा काय परिणाम होईल हे सांगू शकत नाही किंवा ड्रग इंटरॅक्शन पण होऊ शकते, त्याचाही मॉडर्न टेक्नॉलॉजीनुसार विचार केला पाहिजे.
बरोबर.
पण आमचे जे कुठलेही प्रोडक्ट्स आहेत, कॅप्सूल्स म्हणा, ऑइल्स म्हणा, त्याच्यामध्ये 5 ते 7 हर्ब्स जी एकत्र काम करतात एखाद्या व्याधीवरती आणि अतिशय पोटन्शियल त्याच्यामध्ये असेल व्याधी बरं करण्याचं.
हं. हां.
सो असं आम्ही एकत्र फॉर्म्युलेशन करतो. आधी त्याच्यामागे खूप अभ्यास करावा लागतो, R&D भरपूर प्रमाणामध्ये करावं लागतं.
हो.
त्याच्यानंतर आयुर्वेदिक जी ग्रंथ असतील त्याचा अभ्यास करावा लागतो आणि मग त्याच्यातून बराच काळ त्याच्यावरती रिसर्च केल्यावरती, क्लिनिकल ट्रायल्स केल्यानंतर मग ही औषधी निर्माणमध्ये आम्ही ट्रायल्स आम्ही जे करतो ते आमची R&Dची लॅब आहे स्वतःची, DSIR approved lab आहे.
हं. मग हे ट्रायल्स कुणावर करता? अच्छा.
तिथे आम्ही सेल्सवरती सर्वात आधी स्टडी करतो, कारण ॲनिमल स्टडीज आता पूर्णपणे बंद केलेल्या आहेत आणि सेल लाईनवरती स्टडीज झाल्यावरती आम्ही छोट्या प्रमाणात स्टडीज करतो, पायलट स्टडीज करतो 10 एक पेशंट्सवर आणि त्याच्यानंतर आम्ही मल्टीसेंट्रिक ट्रायल्स करतो, जिथे बऱ्याच म्हणजे 50-60 पेशंट्सवरती एखाद्या औषधाचं व्यवस्थित ट्रायल केली जाते.
ओके. अच्छा. बंद आहे. हं, हं.
त्याचे रिझल्ट्स आल्यानंतरच मग ते आम्ही पूर्णपणे बाजारामध्ये उपलब्ध करतो.
हं. आयुर्वेदिक औषधाची रिएक्शन पण येते का?
हो, येऊ शकते. मी जसं म्हटलं की ॲडल्ट्रेशन किंवा प्युरिटी नसेल तर अशा वेळेला आयुर्वेदिक औषधांची ॲलर्जी येऊ शकते किंवा एखादं मी म्हणते ना, प्रकृती जर त्याची नसेल, पित्त प्रकृतीच्या माणसाला तुम्ही खूप उष्ण गुणांनी युक्त अशी औषधं दिली तर ऑफकोर्स त्याची रिॲक्शन येणार आहे.
हं. हं. हं, हं. म्हणजे खूप सखोल अभ्यास या शास्त्राच्या मागे आहे. हे खूप पुरातन शास्त्र आहे आणि आता दिवसेंदिवस त्याच्याकडे लोकांचा ओढा अधिक वाढत चालला आहे.
अगदीच. हो.
तुझ्याकडे तर त्याचे खूप पेटंट्स पण आहेत, राईट?
हो.
तर किती साधारण पेटंट्स तुझ्या सासऱ्यांच्या बरोबर मला वाटतं तू काम करतेस, तर तुमच्या नावावर किती पेटंट्स आहेत?
हो, हो. आमचं मेन जे पेटंट आहे ते मेंटल हेल्थवरती ADHD आणि ADDसाठी वापरल्या गेलेल्या वनस्पतींवरचं पेटंट आहे.
बरं. हं.
न्यूरोलाईट ब्लेंड म्हणून आम्ही तो केलेला आहे, ज्याचं पेटंट आम्ही USमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर भारतातही घेतलं.
हं. हं, हं.
त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला ट्रायल करावी लागली. जे लहान मुलांमध्ये हे औषध असल्यामुळे त्या वयोगटाची मुलं 90 मुलांवरती ही ट्रायल वर्षभर केली गेली आणि त्याच्यानंतरच हे पेटंटसाठी आम्ही ॲप्लिकेशन करून मिळवलं.
अच्छा. पण 90 मुलांवर ट्रायल करताना तो पण एक रिस्क फॅक्टरच होता ना, की तुम्ही एखादं औषध लहान मुलांवर ट्राय करताय.
हो, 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 हो. बरोबर.
मग त्यासाठी तुम्ही काही आधी की बाबा उद्या याला त्रास झाला तर काही उपाययोजना असली पाहिजे, असं काही केलं होतं?
हो. हो. क्लिनिकल ट्रायल तुम्ही करत असताना तुम्हाला सगळ्या प्रकारच्या काळज्या घ्याव्या लागतात, की आधी जसं म्हटलं सेल लाईनवरती त्याच्या ट्रायल्स होतात आणि त्याच्यातून काही ॲडव्हर्स इफेक्ट वाटतील, की समजा डोसेज जास्त झाला किंवा त्याची काही ॲडव्हर्स रिॲक्शन आली, तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला औषधी किंवा उपचार हे तयार ठेवावे लागतात.
हां. हं. हं.
अशा प्रकारचं ही पूर्ण प्लॅनिंगच असतं.
हं, हं.
म्हणजे कोणत्याही प्रकारची क्लिनिकल ट्रायल घेण्याआधी प्रॉपर प्लॅनिंग आणि त्यातल्या त्यात जर लहान मुलं असतील तर जास्त प्रिकॉशन घेऊन तुम्हाला प्लॅनिंग करावं लागतं.
या. मला असं वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं तुमचं औषध आहे, कारण वाढती स्पर्धा आणि मानसिक ताण याचा आणि अभ्यास याचा कुठेतरी मुलांच्या बालमनावर सुद्धा खूप परिणाम होतोय आणि नॅनो फॅमिलीज होत आहेत.
हो. येस. हो. हो.
त्यामुळे घरामध्ये आई-वडील आणि मुलगा एवढेच असतात.
हो, हो.
त्यामुळे त्या मुलाची एनर्जी ही बायफर्गेट होतच नाही, तो हायपर ॲक्टिव्ह होतो.
नाही होत.
त्याला मला वाटतं तुमचं हे औषध खूप जास्त चांगलं आणि कामाचं आहे.
अगदीच, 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 अगदी. हो.
या व्यतिरिक्त ही तुमची विशेषता, अशी तुमची कुठली औषध आहेत?
आत्ताच रिसेंटली आम्ही लॉन्च केलेलं सोरोझिमा म्हणून जे मसाज ऑइल, क्रीम आणि कॅप्सूल्स हे आम्ही कॉम्बो पॅक रिलीज केलं आहे.
अच्छा. बरं.
तर सोरायसिस हा अत्यंत जीर्ण आणि अत्यंत कठीण साध्य असा व्याधी आहे, की जो तुमच्या फक्त शरीरावर नाही तर मनावर देखील तितकाच परिणाम करणार आहे.
हो. परिणाम करतो.
आणि हा स्ट्रेसशी रिलेटेड आहे आणि त्याचबरोबर अनेक फॅक्टर्सशी रिलेटेड व्याधी आहे. तो पूर्णपणे बरा करू शकत नाही, पण त्याचे जे सिम्पटम्स असतील त्याच्यावरती मेनली काम करणारं म्हणजे तो किट आता बाजारात आणलेला आहे आणि त्याचे आम्हाला खूप उत्तम रिझल्ट्स मिळाले आहेत.
आटोक्यात आणता येतो. हं. हं.
म्हणजे स्काल्पपासून टोपर्यंत असणारा सोरायसिस हा पूर्णपणे 60 दिवसांच्या वापरानंतर ह्या औषधांच्या पूर्णपणे बरा होतो.
हं, हं.
तर त्याच्या देखील रिसर्चमध्ये आम्हाला जवळजवळ 5 वर्ष गेली की आम्ही प्रत्येक इन्ग्रेडियंटचा अभ्यास डिटेलमध्ये, त्याच्याबद्दलची R&D, त्याच्यानंतर त्याची प्रोक्युरमेंटमध्ये आम्हाला काही काही अडचणी येत गेल्या, त्याच्यावरती मात करून हा प्रोडक्ट आम्ही आत्ता बाजारात आणला आहे आणि तो अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय त्याच्याबद्दल आम्हाला.
हं, हं. अच्छा. आता हे सगळं करताना मनामध्ये एक प्रश्न येतो, की जे आयुर्वेदिक तुमच्यासारखे लोकं असतात, जे इतकं संशोधन करतात, ज्यांचा आयुर्वेदावर इतका विश्वास असतो, ते घरी फक्त आयुर्वेदिकच औषध घेतात का?
प्रयत्न करतो आम्ही नक्कीच. <laughs> काही वेळेला काय होतं की अगदीच ॲक्यूट काही जर गोष्टी असतील तर त्यावेळेला पर्याय नसतो.
<laughs> हं.
पण मी प्रयत्न करते की माझ्या मुलाला तरी किंवा मी स्वतःच्या फॅमिलीला तरी असंच आयुर्वेदिक जी काही औषधं असतील, घरगुती जी काही औषधं करू शकते ती देण्याचा मी प्रयत्न करते.
हं, हं. हं.
आता न्यूरोस्मार्टचं म्हणाल तर सगळ्यात पहिलं मी माझ्या मुलाला सुरुवात केली की 2 वर्षाचा झाल्यापासून मी त्याला न्यूरोस्मार्ट कंटिन्युअसली देते आणि त्याच्यामध्ये मला बदल दिसतोय की त्याच्या बोलण्यामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये, इवन माइलस्टोन्स जे म्हणतो आपण की बोलण्याची सुरुवात किंवा चालण्याची सुरुवात ही खूप लवकर त्यांनी अचीव्ह केली, म्हणजे जी नॉर्मल मुलांमध्ये आपण बघतो त्याच्यापेक्षा.
हं. हं, हं.
आणि मला खूप फरक जाणवत गेला त्याच्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे इम्युटायझर नावाचं आम्ही सिरप लॉन्च केलं.
हं.
त्यावेळेला माझं आणि माझ्या सासऱ्यांचं असं बोलणं झालं की बाहेर देण्यापेक्षा पहिल्यांदा आपण ही घरात ट्रायल करूया.
हं.
तर त्याचा रिझल्ट अतिशय सुंदर मला मिळाला की माझा मुलगा जो वारंवार सर्दीमुळे त्याला त्रास व्हायचा तो बंद झाला.
हं.
मग अशा प्रकारे घरगुती घरातूनच आम्ही सुरुवात केली की घरातल्या लोकांना आधी वापर करून मग पुढे त्याच्यामध्ये रिसर्च करून अजून लोकांसाठी उपलब्ध करून द्यायचे.
की माहेरी असलेलं बाळबोध आणि साधं सरळ वातावरण आणि सासरी आत्ताच तुझ्या बोलण्यात आलं की सासरे पण तुझे आयुर्वेदाशी संबंधितच आहेत आणि तुमचे एकत्र पेटंट्स आहेत.
हो. हो.
या सगळ्या ह्याच्यात कुठल्याही स्त्रीला एखादा व्यवसाय करायचा असेल, पुढे जायचं असेल, संशोधन करायचं असेल, तर तिला तिच्या कुटुंबाचा हातभार फार महत्त्वाचा असतो.
अगदी, अगदी.
माहेरी आपण 30% राहतो तर सासरी आपण 70% राहतो. तुझ्या सासरी तुझ्या कुटुंबातल्या लोकांचा तुला कसा म्हणजे कसं सहकार्य तुला मिळतं?
मला खूपच जास्त सहकार्य आहे. आमचं एकत्र कुटुंब आहे.
बरं.
त्याच्यामध्ये म्हणजे मला दीर जाऊ आहेत, म्हणजे सासू सासरे, आम्ही सगळे एकत्र राहतो आणि सगळे ह्याच व्यवसायामध्ये जवळपास आहेत.
हां.
म्हणजे सासरे माझे IITian आहेत आणि सिव्हिल इंजिनियर आहेत, पण तरी त्यांनी वेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा संशोधन करून हे सगळं त्यांनी सुरुवात केलेली आहे.
बरं.
ते पायोनियर आहे त्याचे.
हं.
त्याच्याबरोबर आमचे अजून 2 पार्टनर्स देखील आहेत, त्यांच्याबरोबरीने त्यांनी सुरुवात केली.
अच्छा.
आणि घरी म्हणाल तर माझ्या सासूबाई खूप मला मदत करतात, त्याच्याशिवाय मी बाहेर पडूच शकत नाही.
बरोबर.
आत्तासुद्धा मी मुलाला त्यांच्याकडेच ठेवून आलेली आहे. तो तर त्यांना म्हणजे बाहेर पडण्यासाठी एक जे प्रोत्साहन लागतं किंवा पाठिंबा लागतो, माझ्या सासूबाईंचा खूप मोठा सहभाग आहे त्याच्यामध्ये.
हं.
आणि माझे दीर आणि जाऊ देखील ह्याच्यामध्ये मला खूप मदत करतात. म्हणजे
आणि एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर राहिला नवरा.
<laughs> नवरा तो तर कायम आहेच माझ्याबरोबर, त्याच्याशिवाय मी काहीच करू शकत नाही खरं म्हटलं तर.
हां. बरोबर.
कारण का तो प्रत्येक ठिकाणी म्हणजे इवन आता जेव्हा सह्याद्रीशी डीडीशी बोलायची वेळ आली तेव्हा सर्वात प्रथम ते जास्त एक्सायटेड होते किंवा त्यांनी जाऊन पुढे होऊन मला प्रोत्साहन दिलं की तू जा, तू कर, किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांचं प्रोत्साहन असल्याशिवाय होऊच शकत नाही.
हं. म्हणजे ही ओळ आता चावून चावून चोथा झाली आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते. <laughs> अगदी उलटं झालंय आता की यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुष असतो.
हो, असावाच लागतो.
या व्यासपीठाच्या माध्यमातून जितक्या मैत्रिणी येतात त्या प्रत्येकीला कुटुंबाचं खूप जास्त सहकार्य, विशेषतः नवऱ्याचं सहकार्य असतं.
हो, हो.
ही खूप छान गोष्ट आहे. भविष्यातलं निसर्ग हबचं स्वप्न काय आहे?
निसर्ग हब्स ही आम्हाला आम्ही ॲक्च्युली इंटरनॅशनल लेवलपर्यंत पोचलेलोच आहे, की आमचे USमध्ये देखील बरेचसे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, पण अजून मार्केट आम्हाला डेव्हलप करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचता येईल.
हं.
म्हणजे बाहेर परदेशात तर जाण्याची सगळ्यांची स्वप्न असतात. आमचं स्वप्न आहे की गावोगावापर्यंत लोकांना ही मदत झाली पाहिजे.
पोहोचायचं.
कारण सातारा हे शहर जरी छोटं असलं तरी त्याच्यापेक्षा अजून बाकीची खेडेगावे इतकी लहान लहान आहेत की त्यांना अजून त्या सोयी उपलब्ध होत नाहीत.
हं.
त्यामुळे त्यांना इथे शहरात यावं लागतं आणि त्यांच्यापर्यंत जर ही औषधं पोचली तर निश्चित त्यांना तो फायदा होईल. त्यांच्या त्यांच्या घरापासून त्यांना लांब यावं लागणार नाही किंवा शहरांकडे यावं लागणार नाही.
हं.
सो गावोगावी पोहोचण्याचं आमचं ध्येय आणि स्वप्न आहे.
स्वप्न आहे. किती प्रॉडक्ट्स आहे आजच्या घडीला निसर्ग हब्सचे?
निसर्ग हर्ब्सचे आमचे जवळपास 80 प्रोडक्ट्स आहेत, ज्याच्यामध्ये इंटरनल कन्झम्पशनसाठी कॅप्सूल्स, टॅबलेट्स आहेत.
बरं. हं, हं.
त्याच्यानंतर एक्सटर्नल ऑइल्स आहेत आमचे, बॉडी ऑइल्स, फेस ऑइल्स आहेत, स्क्रब्स आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या क्रीम्स आहेत आणि सिरप्स फॉर्ममध्ये आहेत मुलांसाठी, मोठ्यांसाठी.
हं. हं.
सो असं, आणि अजून R&Dमध्ये बरेचसे प्रोजेक्ट्स आहेत आमचे.
हं, हं, हं.
सो चालू आहे वाटचाल.
सगळ्या महिलांचा एक नेहमी प्रश्न असतो की केस गळतात, ॲसिडिटीचा त्रास होतो आणि आम्ही ऑबेज होतोय.
हो. <chuckles>
तर औषधांची नावं न सांगता आयुर्वेद ह्याला कशी मदत करतं ह्याबद्दल काय सांगायला आवडेल?
बरोबर. आयुर्वेदात जसं सांगितलंय, तुमचं परीक्षण की तुमची प्रकृती परीक्षण हे महत्त्वाचं आहे.
हं. हं.
पित्त प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये जास्त करून हे बघायला मिळतं की त्यांचे केस पांढरे होणे, केस गळणे किंवा पटकन चाई टक्कल पडणे हे टेंडन्सी जास्त त्याच्यामध्ये बघायला मिळते, कारण पित्ताचा तो गुणच आहे.
हं. हं.
आणि पित्त किंवा ॲसिडिटी हे पोटाशी निगडीत आहे, पित्ताशी निगडीत आहे. ॲसिडिटी ज्यांना जास्त प्रमाणामध्ये असते त्यांच्यामध्ये ही तक्रार आपल्याला बघायलाच मिळते की स्किनवरती पिंपल, स्किनचा त्रास आणि केसांवरती केस पांढरे होणे, गळणे.
हं.
सो ह्या गोष्टींमध्ये पित्तशामक औषधींचा वापर केला गेला. आवळा आहे, त्याच्यानंतर गुडूची आहे, त्याच्यानंतर नीम आहे, कडुनिंब, ह्या गोष्टींचा वापर केला गेला इंटरनली आणि एक्सटर्नली, तर निश्चित त्याचा उपयोग होऊ शकतो.
हं, हं.
ओबेसिटीसाठी म्हणाल तर कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये किंवा ज्यांच्यामध्ये कफाचं विसिएशन झालेलं आहे, विकृती झालेली आहे, अशा लोकांमध्ये ओबेसिटी आपल्याला दिसून येते.
हं.
त्याच्यामध्ये काही पाचक औषधींचा वापर केला जातो, जसं की त्रिफळा आहे, त्रिकटू म्हणजे ज्याच्यामध्ये सुंठ, मिरी, पिंपळी अशा गोष्टींचा वापर केला तर निश्चितपणे तुमची पचनशक्ती चांगली होऊन आणि वजन कमी करण्यासाठी उपयोग होऊ शकतो.
हं. हं. त्याचा फायदा होतो. तुमचा हा सगळा व्यवसाय साताऱ्यातनंच चालतो.
हो.
मग तुमची R&D आणि इतर सगळी प्रॉडक्ट्स तयार करायची फॅक्टरी ही साताऱ्यामध्येच आहे.
साताऱ्यातच आहे.
पण मग त्याच्यासाठी लागणारी जी वनस्पती आहे, जे तुम्ही आत्ताच बोलताना तू म्हणालीस की तुमचं सगळं नॅचरल हब्सकडे तुमचा जास्त कल आहे, मग ती सगळी नॅचरल वनस्पती तुम्ही कुठून आणता?
हो, हो, हो. हो. मला सांगायला आवडेल की आमचा अजून एक वेगळं हे आहे की शेतीमध्ये देखील आम्ही आहोत. म्हणजे सासऱ्यांनी ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी लागणारी, आणि मी जसं म्हटलं आमचे 3 पार्टनर्स आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून ऑर्गॅनिक फार्मिंग हा त्यांचा ध्यास होता.
अच्छा. हं.
सो ते ऑर्गॅनिककडे वळताना कोणतेही विषमुक्त किंवा केमिकलमुक्त शेती कशी करावी इथपासून त्यांनी अभ्यास करून अनेक फार्मर्सना ट्रेन केलं आणि त्या पद्धतीची औषधं देखील निर्माण केली गेली.
हं.
अशा वेळी त्यांचे खूप फार्मर्स किंवा शेतकऱ्यांशी त्यांचा संबंध येत गेला आणि जेव्हा ही फॅक्टरी किंवा ही फॅसिलिटी करायचा विचार आला, शेतकरी जे ऑर्गॅनिकली ग्रो करत होते, चांगल्या प्रकारचं पीक घेत होते, त्यांच्याशी आम्ही टायअप केला आणि त्यांच्याकडून आम्ही प्रोक्युअर करतो.
हं. हं.
आणि आमचे स्वतःचे देखील थोडे फार्म्स आहेत जिथे आम्ही ऑर्गॅनिकली ग्रो करायचा प्रयत्न करतो, तिथून देखील आम्ही प्रोक्युरमेंट करत असतो.
हं. आरती, खूप छान वाटतंय तुझ्याशी बोलताना आणि आयुर्वेदाचं किती महत्त्व अगदी पूर्वापार चालत आलेलं हे शास्त्र आहे आणि याचं किती महत्त्व आपल्या आयुष्यात आहे हे कळतंय. अगदी आपण मुलाखतीच्या अंतिम चरणामध्ये आता आहोत. एक महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्या मैत्रिणींना सांग की ज्या हा कार्यक्रम बघतायत. महिला सगळं काही करत असताना स्वतःकडे सगळ्यात जास्त दुर्लक्ष करतात. आधी कुटुंबाचं करू दे, मग मुलांचं करू दे, मग दुसऱ्यांचं करू दे आणि मग स्वतःचं करू दे.
हो.
ह्या मैत्रिणींनी विशेषतः 40 नंतरच्या म्हणजे अगदी मेनोपॉज येत असतानाच्या काळातल्या, ऋतुबदलाच्या काळातल्या मैत्रिणींनी स्वतःकडे कसं लक्ष द्यायला पाहिजे आणि भले ॲलोपॅथीची औषधं न घेता घरगुतीच औषधांनी स्वतःला कसं फिट ठेवलं पाहिजे याबद्दल अगदी थोडक्यात आम्हाला सांग.
कोणताही व्याधी असोत किंवा कोणताही काळ असू देत, स्त्रीच्या शरीरामध्ये अनेक वयोपरत्वे बदल होत असतात.
हं. हं.
तर मेनोपॉज हा खूप मोठा बदल असतो तिच्या शरीरात होणारा. तर त्यावेळेला आहार, विहार आणि विचार या तिन्हीवरती फोकस केला पाहिजे.
हं.
आहार उत्तम प्रतीचा असला पाहिजे. जसं तुम्ही न्यूट्रिशियस किंवा चांगलं मुलांना देण्याचा आणि घरातल्या मोठ्यांना देण्याचा प्रयत्न करता, त्याच पद्धतीचा आहार तुम्ही घेतला पाहिजे.
हं.
संपूर्ण आहार जो म्हणतो आपण की त्याच्यामध्ये स्प्राउट्स आले किंवा प्रोटीनयुक्त अन्न आलं किंवा तुमच्या डेली सॅलड कन्झम्पशन पाहिजे आणि त्याचबरोबर आयर्नसाठी किंवा कॅल्शियमसाठी सप्लिमेंट्स घ्यावे लागले तरी हरकत नाही, पण ते सुरू केलं पाहिजे.
हं.
त्याचप्रकारे विहारात पण तसाच बदल केला पाहिजे की इतके वर्ष आता धावपळीच्या मागे धकाधकीच्या जीवनात तुम्ही खूप धावपळ करत असता, तर थोडंसं काम डाऊन होऊन स्वतः प्राणायाम किंवा मेडिटेशन, योगा आणि त्याचप्रकारे डेली रुटीनमध्ये तुमचा व्यायाम हा झालाच पाहिजे.
धकाधकीच्या. हं. हो. हं. हं.
तर त्याच्यामुळेच हॉर्मोन सिक्रिशन किंवा जे तुमच्या शरीरात स्त्राव स्त्रवत असतात ते स्त्रवण्यासाठी देखील खूप उपयोग होतो.
हं, हं.
आणि मेंटली देखील विचारांवरती देखील तुम्ही अनेक प्रकारे फोकस केला पाहिजे की विचार तुमचे स्टेबल असले पाहिजेत, मेंटल क्लॅरिटी असली पाहिजे.
हं. हं.
त्याच्यासाठी लागणारे अनेक ब्राह्मीसारख्या ब्राह्मी, ज्योतिष्मती याच्यासारख्या सप्लिमेंट्स घेणं अत्यंत आवश्यक असतं.
हं, गरजेचं. आरती, खूप छान आहे हा सगळा प्रवास आणि आयुर्वेदामध्ये तुझा जो अभ्यास आहे तो खरंच कौतुकास्पद आहे. तुझ्या आयुर्वेदाच्या ह्या प्रवासाबद्दल वाचल्यावर मला काल सहजच चार ओळी सुचल्या, त्या सांगून मी आजच्या मुलाखतीचा शेवट करणार आहे.
Thank you. Yes.
मला सुचलंय, जिथे औषधांचा चमत्कार अपुरा पडतो तिथे आयुर्वेद नव्या दिशा दाखवतो. ज्या हाताने उपचाराचा मंत्र जपला त्या हातांनीच आरोग्याचा दीप उजळला.
वा,
संशोधनाच्या वाटेवर ही दिव्य यात्रा, संशोधनाच्या वाटेवर ही दिव्य यात्रा, आरोग्य संपन्न हो जग, हीच आरतीची साधना, हीच आरतीची साधना.
अरे वा,
खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि तुझ्या निसर्ग हब्सला आमच्या सगळ्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
अतिशय सुंदर. खूप खूप धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल आणि इतक्याच सुंदर गप्पा मारल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you, thank you so much. मंडळी, निसर्ग हबच्या सर्वेसर्वा प्रमुख या होत्या आरती सोमण. अर्थातच वेळ आली आहे थांबायची, पण DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी ह्याच वेळेला रात्री 8:30 वाजता तिचे आकाश पेलताना या DP Mhaiskar foundation प्रस्तुत कार्यक्रमात. तोपर्यंत आपली रजा घेतोय. धन्यवाद.
नमस्कार. कुठलाही आपला व्यवसाय वाढवताना आपल्या कामगारांवर विश्वास ठेवा. त्यांच्यामध्ये एकोपा वाढणं हे जास्ती महत्त्वाचं आहे. कामगारांनी आपला व्यवसाय समजून त्याच्यामध्ये जर महत्त्वाचं काम केलं तर तुमचा व्यवसाय पुढे जायला नक्कीच चांगल्या प्रकारे मदत होईल. त्यासाठी तुम्ही त्यांना पाठिंबा देणं महत्त्वाचं आहे. त्यांना तुमचा पाठिंबा असला, त्यांना इंटरेस्ट वाटला पाहिजे त्या ह्याच्यामध्ये, तरच ते पुढे जायला मदत करू शकतील. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये ह्याच गोष्टींचा अवलंब करा, त्यामुळे तुमचा व्यवसाय जास्ती चांगल्या प्रकारे बहरू शकेल.
तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्याचे आकाश हळवे तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी.